मतविभाजनामध्ये भाजप विश्वास करत नाही. मतविभाजनामध्ये कधी आम्ही विश्वास केला नाही. आमचा विश्वास जनतेवर आहे. एक्कावन्न टक्के मतं घेऊन भाजपा जिंकेल असा मला विश्वास आहे. devendra fadnavis सरकार महाराष्ट्रामध्ये तीन कोटी अठरा लाख मतं घेऊन आला आहे. काँग्रेसचं prithviraj चव्हाणची महाविकास आघाडी ही दोन कोटी अठरा लाख मतं घेऊन मागे पडलेली आहे. एक कोटी मतांना devendra fadnavis सरकार निवडून आला आहे.
आहे ती मोठी दहशत आहे. त्या ठिकाणी मुख्यमंत्री येऊन असं ते बोलतायत.
बुलढाण्याचा काही विचारणार नाही.
अं, आपल्या अं, मुख्य माजी मुख्यमंत्री जे आहेत ना, त्यांनी आरोप केलाय की अं, devendra fadnavis हे दम देतील कराडमध्ये येऊन. पृथ्वीराज चव्हाण बोलले.
आम्ही कधी आम्ही कधीही दम देत नाही. आम्ही जनतेच्या मतावर विश्वास ठेवतो. devendra fadnavis सरकार महाराष्ट्रामध्ये तीन कोटी अठरा लाख मतं घेऊन आला आहे. काँग्रेसचं prithviraj चव्हाणची महाविकास आघाडी ही दोन कोटी अठरा लाख मतं घेऊन मागे पडलेली आहे. एक कोटी मतांना devendra fadnavis सरकार निवडून आला आहे, एक कोटीच्या जास्त मार्जिनने. आणि आता आपलं सरकार, महाराष्ट्राचं सरकार हे दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत महाराष्ट्रात राहणार आहे. आणि त्यामुळं ते जे आहे prithviraj चव्हाणजी वगैरे हे वैफल्यग्रस्त मानसिकतेमध्ये congress पार्टी आली आहे. congress पार्टी रोज किंचित किंचित होत चाललेली आहे आणि त्यामुळे त्यांच्या मनात एक फिअर आहे, भीती आहे, डर आहे की आमची पार्टी आता कमजोर होत चालली आहे. म्हणून आपलं अस्तित्व टिकवण्याकरता काही नेते असं बोलतात आहे.
आपण पट्ट्याचा विषय घेतला होता, त्यावरून आता नाना पटोले टीका केली आहे.
भाजप हा
नाना पटोले म्हणतात बाप का राज आहे काय.
नाना पटोले हे मानसिक संतुलन बिघडलेले नेते आहेत. त्यांच्या विधानसभेत ते केवळ दोनशे मतांनी निवडून आले आणि पुढच्या वेळी त्यांना असं वाटतं की भारतीय जनता पार्टी त्यांची जमानत जप्त करेल आणि म्हणून त्यांना थोडा आता ते मी परवा साकोलीत गेल्यामुळं आणि साकोलीमध्ये संपूर्ण साकोलीचे पट्टे वाटपाचा निर्णय घेतल्यामुळं त्यांची साकोली जागा ही त्यांच्या हातून जाते आहे आणि म्हणून ते वैफल्यग्रस्त मानस मानसिकतेने बोलतात आहे.
फोडाफोडीशिवाय त्यांना काहीच येत नाही असं माणिकराव कोकाटे बोलले.
नाही, माणिकराव कोकाटे का बोल बोलले मला तपासावं लागेल. आता तुम्ही मला सांगतायत, मी तपासून बोलेल.
दुसरीकडे माणिकराव कोकाटे असं बोलले की मला खोटं बोलता येत नाही म्हणून माझं खाते बदल झालाय.
मी माणिकराव कोकाटे काय बोलले, माणिकराव कोकाटे काय बोलले हे मी तपासून बघेल.
eknath shinde उपाशाचे संकेत म्हणावे.
नाही, मला वाटतं ते एखाद्या तिथल्या काहीतरी भाषणाचा संदर्भ असेल, पण ओव्हरऑल असा कधीच नाही आहे. आमची mahayuti ही भक्कम आहे. mahayuti आम्ही त्या ठिकाणी भक्कमपणे चालवलेली आहे आणि राज्याची ऑलरेडी लोकल काही निवडणुकीमध्ये काही एखादा विषय असेल, पण राज्यामध्ये महायुतीचाच आमचा संकल्प आहे. मतभेद मनभेद होणार नाही याची काळजी आम्ही घेतो आहे आणि कोणीही त्या ठिकाणी महायुतीमध्येच आम्ही सारे पुढच्या काळामध्ये काम करणार आहोत.
मुंबईमध्ये eknath shinde यांची Shivsena एकशे वीस जागाचा दावा करते त्यांच्या आधीच्या
बजेट महाराष्ट्र सरकारचं आहे, पण पैसा.
मुंबईत बोलू.
माहितीनुसार.